धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत माढामध्ये हा प्रवेश सोहळा झाला. महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते यांना माढाची उमेदवारी मिळाली. येत्या 16 एप्रिलला ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सोलापूरच्या करमाळ्यामध्ये माजी आमदार नारायण पाटील आणि वैभवराजे जगताप यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलाय.
मदत केली. सन्माननीय विजयदादांनी सुद्धा त्यावेळेस मला.
शिंदे गटाचे नेते नारायण पाटील आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते वैभवराजे जगताप मोहितेंसोबत जाणार असल्यानं त्यांची ताकद वाढणार आहे.
आम्हाला मोहिते पाटलांच्या ऋणानुबंध काय आमचे आहेत, वडिलांचे असतील.
अजित पवार पक्षाचे नाराज नेते उत्तमराव जानकर यांना मुंबईला नेलं जाणार आहे. विशेष विमानानं त्यांना बारामतीतून मुंबईला नेलं जाईल. मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घडवून उत्तमराव जानकरांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यानंतर त्यांना भाजपकडून अमित शहांच्या भेटीसाठी सुद्धा नेलं जाणार असं समजतंय. माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते अभयसिंह जगताप यांची प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भेट घेतली. यावेळी दोघांमध्ये बंद खोलीत चर्चा झाली. शरद पवारांशी चर्चा केल्यानंतर कार्यकर्त्यांची बैठक होईल आणि त्यानंतर आपण निर्णय देणार असल्याचं जगतापांनी सांगितलंय. शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली. आपले कार्यक्रम करण्याऐवजी मोदी माजी पंतप्रधान नेहरूंवर टीका करत असतात. रशियाचे पुतीन, भारताचे नरेंद्र मोदी यात काही फरक नाहीये, या निष्कर्षापर्यंत आम्ही आलो आहोत, अशी टीका पवारांनी केली आहे.
मी ऐकेल.
भाजपनं 400 पार नाही तर 543 म्हटलं पाहिजे असा टोला शरद पवारांनी लगावला होता आणि याबद्दल विचारल्यानंतर शरद पवार आता वेगवेगळी विधानं करतायत, त्याचे पडसाद सोशल मीडियावर उमटताना दिसतायत अशी प्रतिक्रिया धनंजय मुंडेंनी दिली आहे. तसंच साहेबांचा 543 हा शब्द खरा होऊ दे अशी इच्छाही त्यांनी व्यक्त केली आहे. अजित पवार गुंडांचा वापर करत असल्याचा खळबळजनक आरोप रोहित पवारांनी केलाय. सुप्रिया सुळेंच्या प्रचार करणाऱ्यांना गुंड फोन करून धमक्या देत आहेत असं रोहित पवार म्हणाले. अजित पवारांचा प्रचार करा अन्यथा तुम्हाला बघतो अशा धमक्या गुंड देत आहेत असा दावाही रोहित पवारांनी केलाय. उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलन बिघडत चाललंय, त्यांना उपचाराची गरज आहे असा टोला मंत्री गिरीश महाजनांनी लगावला. तसंच निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर त्यांची आणखी काय अवस्था होईल त्यामुळे त्यांनी अधिक काळजी घेतलेली बरी असा टोलाही त्यांनी उद्धव ठाकरेंना लगावला. कोंबडा जशी बांग देतो तशी महाविकास आघाडीचा एक नेता बांग देतो, फक्त अंड घालत नाही अशा शब्दात विखे पाटील यांनी संजय राऊतांवर टीका केली आहे. शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या समारंभावेळी विखे पाटील बोलत होते. संजय राऊतांना आता काही काम राहिलेलं नाही, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय असा टोला राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला. तसंच पंतप्रधान मोदींच्या नखाची देखील सर त्यांना येणार नाही, ते फक्त बावचळल्यासारखे बोलतात, त्यांच्याकडे जनता लक्ष देत नाही असंही विखे पाटील म्हणाले.
शरद पवारांचं जसं कर्म तसं त्यांना फळ मिळतंय अशी कठोर टीका वंचितचे प्रफुल्ल लोढा यांनी पवारांवर केली. तसंच एका अल्पसंख्याक माणसावर त्यांनी अन्याय केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत अनेक वर्ष काम करूनही रावेर लोकसभेची उमेदवारी त्यांनी मला नाकारली. देवानंच पवारांवर वाईट वेळ आणली आहे असंही त्यांनी म्हटलंय. आमदार महेश शिंदे यांनी मविआचे शशिकांत शिंदे यांच्यावर 4000 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप केलाय. वाशीच्या FMC मार्केटमधील 1000 स्क्वेअर फुटाचे गाळे अवघ्या 5 लाखाला विकून भ्रष्टाचार केल्याचं महेश शिंदेंनी सांगितलंय.
त्यांच्याकडे तक्रार केली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की 138 कोटी रुपयाचा घोटाळा
याबाबत न्यायालयानं गुन्हा दाखल करण्यासंदर्भात दिलेल्या आदेशाची कागदपत्रही त्यांनी सादर केली आहेत.
या समितीमध्ये झालेला आहे.
साताऱ्यातील कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांच्याकडून रडीचा डाव केला जातोय. मी दोषी आढळल्यास उमेदवारी अर्ज भरणार नाही असं वक्तव्य आमदार शशिकांत शिंदे यांनी केलंय. नवी मुंबई बाजार समितीच्या गाळे विक्री प्रकरणात 4000 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप महेश शिंदेंनी त्यांच्यावर केला होता. त्यानंतर शशिकांत शिंदे यांनी हे प्रत्युत्तर दिलंय. भविष्यात महाराष्ट्रातच नाही तर देशात चित्र बदलणार आहे. 400 जाऊन 200 जागा सुद्धा भाजप देशात जिंकू शकणार नाहीये असा विश्वास शेकापचे नेते आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केला. अकलूजमध्ये भोजनासाठी शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदेसोबत जयंत पाटीलही आले होते, त्यावेळी ते बोलत होते. मंत्री अदिती तटकरे यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. पराभव दिसत असताना समाजात धर्मात मतभेद निर्माण करून मतं मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न विरोधक करतायत अशी टीका अदिती तटकरे यांनी केली आहे. त्या दासगाव इथे महायुतीच्या प्रचार सभेत बोलत होत्या. आम्ही कधीही समाजात दुफळी निर्माण करून मतं मागत नाही असंही त्या म्हणाल्या.
मला आवर्जून या निमित्ताने आणि
परभणीत महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांनी भर पावसात भाषण केलं. यावेळी शरद पवारांच्या साताऱ्यातील भाषणाचा दाखला देत भर पावसातला जाधवांचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. दरम्यान संजय जाधवांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. विशाल पाटील अपक्ष उमेदवारी अर्ज भरणार आहेत. सांगलीत 16 एप्रिलला जोरदार शक्ती प्रदर्शन करत ते उमेदवारी अर्ज भरतील. काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्यानं विशाल पाटील नाराज आहेत. महाविकास आघाडीत ठाकरे गटालाही जागा गेल्यानं त्यांनी बंडाचं निशाण फडकवलंय. मंगळवारी सांगलीचं आराध्य दैवत गणपतीचं दर्शन घेत गणपती मंदिरापासून शक्ती प्रदर्शन करत ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत. गडचिरोलीत महायुतीचे उमेदवार अशोक नेते यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री फडणवीसांची तिसरी प्रचार सभा पार पडली. दुर्गम धानोरा इथल्या सभेत अशोक नेते यांच्या विजयासाठी त्यांनी आशीर्वाद मागितले. तर नामांकन अर्ज दाखल करते वेळीही फडणवीस उपस्थित होते. आतापर्यंत त्यांनी या मतदारसंघातील आलापल्ली, चिमूर आणि धानोरा या ठिकाणी सभा घेतल्या आहेत.
सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघावर शिवसेना आणि भाजपचा दावा सुरूच आहे. दोन्ही पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू असतानाच एकेकाळचे कट्टर राजकीय वैरी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी दीपक केसरकर यांच्या बंगल्यावर जात भेट घेतली. राणे तब्बल 10 वर्षांनंतर केसरकरांच्या बंगल्यावर दाखल झाले, त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आले. हे दोन्ही नेते आता सावंतवाडी मतदारसंघात महायुतीचा प्रचार करणार आहेत. सिंधुदुर्गात अद्याप उमेदवारी जाहीर झाली नसली तरीही नारायण राणेंनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. याच प्रचारात भाजपचे नेते आशिष शेलारही सहभागी झाले. एका खासगी कामासाठी सिंधुदुर्गात आलेले आशिष शेलार काम संपवून मालवण तालुक्यातील राठिवडे इथे राणेंच्या मेळाव्यात सहभागी झाले. मोदींच्या मंत्रिमंडळात असलेल्या व्यक्तीला आपण खासदार म्हणून पाठवून द्यायचंय असं आवाहन त्यांनी यावेळी सिंधुदुर्गवासियांना केलं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार अजून जाहीर झाला नाहीये. मात्र उमेदवारीसाठी इच्छुक असणाऱ्या नारायण राणेंनी 4 उमेदवारी अर्ज घेतलेत. राणेंसोबतच विनायक राऊतांनीही 4 अर्ज घेतलेत. उमेदवारी घोषित होण्याआधीच राणेंनी मतदारसंघात प्रचाराला सुरुवात केली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातून समीर दुधगावकर यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांनी शेतकरी, महिला, विद्यार्थी, युवा तसंच मूलभूत सुविधा यासारख्या विषयांवर आपला जाहीरनामा दिलाय. अनेक आमदार खासदार वैचारिक पातळी सोडून वागताय, त्यामुळेच आपण नैतिकता या विषयावर जाहीरनामा प्रकाशित केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. नाशिक लोकसभा उमेदवारीवरून महायुतीत रस्सीखेच सुरूच आहे. शिवसेना शिंदे पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष नाशिकवर दावा करत आहेत. अशातच आता शिंदे पक्षातच 2 गट पडल्याची चर्चा आहे. अचानकच अजय बोरस्तेंच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे, त्यामुळे शिंदे पक्षातच तिढा वाढलाय. तर पक्षानं आदेश दिला तर निवडणूक लढवणार असा दावा अजय बोरस्ते यांनी केलाय. चंद्रपूरच्या भद्रावती शहरात सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारासाठी अभिनेते सुनील शेट्टी यांचा रोड शो आयोजित करण्यात आला. मतदारसंघाच्या विकासासाठी मुनगंटीवारांना विजयी करण्याचं आवाहन सुनील शेट्टींनी केलं. चंद्रपूरमध्ये भाजपच्या प्रचारासाठी आणखी काही सेलिब्रिटी मैदानात उतरण्याची शक्यता आहे. वाशिम यवतमाळमधील महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांच्या प्रचारासाठी त्यांच्या पत्नी वैशाली देशमुख यांनी रॅली काढली. यावेळी ग्रामदैवत बालाजीचं दर्शन घेत प्रचाराला सुरुवात करण्यात आली. दरम्यान त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यालाही अभिवादन केलं. सुनेत्रा पवारांनी पुण्यातील मार्केट यार्डमधील शेतकरी तसंच हमालांशी संवाद साधला. त्यांच्यासोबत महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ आणि शिरूरचे उमेदवार आढळराव पाटीलही उपस्थित होते. प्रचारादरम्यान मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे आपणच विजयी होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वंचितचे उमेदवार अफसर खान यांनी औरंगजेबाच्या कबरीचं दर्शन घेत त्यावर फुलं वाहिलेत. त्यांच्या या दर्शनामुळे पुन्हा नवा राजकीय वाद होण्याची शक्यता आहे. यापूर्वी प्रकाश आंबेडकर यांनी औरंगजेबाच्या कबरीला भेट दिल्यानं वाद झाला होता.
चंद्रपूरमध्ये एमआयएमनं बहुजन समाज पार्टीचे उमेदवार राजेंद्र रामटेके यांना पाठिंबा दिलाय. काँग्रेसनं मुस्लिम धर्मियांना सतत दुय्यम स्थान दिलंय. तसंच भाजप देशभर मुस्लिम धर्मियांना लक्ष्य करतंय असा आरोप एमआयएमनं केलाय. हा पाठिंबा फक्त एकाच जागेसाठी असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. ठाणे जिल्ह्यात तृतीयपंथी मतदारांची संख्या गेल्या वेळच्या तुलनेत दुपटीपेक्षा अधिक झालेली आहे, तशी नोंद करण्यात आलेली आहे. 2014च्या निवडणुकीदरम्यान पहिल्यांदाच पुरुष मतदार महिला मतदारांसोबतच तृतीयपंथी अशी तिसरी वर्गवारी करण्यात आली होती. 2019च्या तुलनेत तृतीयपंथी मतदारांच्या संख्येत मोठी वाढ झाल्याचं समोर आलंय. जळगावच्या म्हसावदमध्ये एका लग्न समारंभात मतदार जनजागृतीचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी वधूवरासह सर्व वऱ्हाडी मंडळी तसंच ग्रामस्थांना मतदानाची शपथ देण्यात आली. तर उपस्थितांनी शपथ घेऊन मतदानाचा हक्क बजावण्याचा निश्चय केला.
निपक्षपाती व शांततापूर्ण.
मनसे अध्यक्ष आणि सलमान खानचे मित्र राज ठाकरे यांनी सलमान खानची भेट घेतली आहे. सलमान खानच्या वांद्र्यातील गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर गोळीबार झाला. ही बातमी वाऱ्यासारखी राज्यासह देशभर पोहोचली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांपासून सर्वांनीच सलमान खानची विचारपूस केली. मात्र राज ठाकरे थेट सलमान खानच्या घरी जाऊन त्याची भेट घेऊन आले. सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झाल्यानंतर सलमान खानला फोन करून त्याची विचारपूस केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्यासोबतच आरोपींना सोडणार नसल्याचंही मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. त्यासोबतच मुंबई पोलीस आयुक्तांशी चर्चा करून सलमानच्या सुरक्षेत वाढ करण्याची सूचना केल्याचंही शिंदेंनी सांगितलं.
प्रकार आहे.
सलमान खानच्या घरावरील गोळीबाराबाबत प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी गृहमंत्र्यांवर टीका केली आहे. अब की बार गोळीबार सरकार अशा शब्दात सुळेंनी राज्य सरकारचा समाचार घेतलाय. तर मुंबईत गोळीबाराच्या घटना, पुण्यात कोयता गँग असं कसं चालेल? राज्यात गुन्हे वाढतायत, केंद्राचाच हा रिपोर्ट आहे असंही त्या म्हणाल्या.
घरी बाहेर झाला. मी हेच विचारताय त्या
पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी राज्याचे गृहमंत्री नापास झाले तशी टीका केली आहे. सलमान खानच्या घरासमोर झालेल्या गोळीबाराच्या पार्श्वभूमीवर बोलताना त्यांनी गृहमंत्र्यांना टोला लगावला. तसंच भाजप जाहीरनाम्यावरही त्यांनी जोरदार निशाणा साधला. अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झाल्यानंतर अनिल देसाई यांनी सरकारवर टीका केली आहे. अशा घटना चिंताजनक आहेत. राज्यात कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघतायत. महाराष्ट्राला अस्थिरतेकडे घेऊन जाण्याचा हा प्रयत्न आहे असंही अनिल देसाईंनी म्हटलंय. सलमान खानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबार प्रकरणी संजय राऊतांनी केलेल्या टीकेला नितेश राणेंनी उत्तर दिलंय. हे महायुतीचं सरकार आहे, प्रत्येकाच्या संरक्षणाची जबाबदारी आमची आहे असा दावा राणेंनी केलाय.
मोठ्या मोठ्या उद्योगपतींच्या घराच्या बाहेर.
सलमान खानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबारानंतर राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. गोळीबाराचा तपास होईल, मात्र पोलिसांना फ्री हँड द्यायला हवा अशी प्रतिक्रिया मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी दिली आहे.